महत्त्वाचा घटक म्हणजे रेषाखंड मोजणे हा आपण अभ्यासणार आहोत. तर पहिल्यांदा मी एक रेषाखंड काढतो आणि यावर काही बिंदू लिहितो. तर या ठिकाणी मी आहे एक रेषा काढली आणि त्यावर काही बिंदू दिले. तर बिंदू किती आहेत आपण पहिल्यांदा मोजू. एक, दोन, तीन, चार आणि एकूण किती आहेत? पाच बिंदू आहेत. आपण जर असं मोजायला गेलो एक, दोन, तीन, चार याच्यामध्ये आपला वेळ पण जाईल आणि अचूकता राहणार नाही, उत्तर चुकण्याची शक्यता असते. त्या त्याऐवजी आपण एक सूत्र वापरू आणि त्यानुसार करू. आपले एकूण बिंदू आहेत पाच, तर पाच लिहिले गुणिले याच्या मागची लगतची संख्या चार भागिले दोन म्हणजे छेदात दोन, त्याचा दोन्हीचा गुणाकार येतो वीस, छेदात दोन, वीसला जर दोनने भागलं तर उत्तर येतं दहा. रेषाखंड या ठिकाणी आपण जर मोजले पाच बिंदू असताना पाच बिंदू जोडून किती रेषाखंड तयार होतात हे जर मोजले तर एकूण उत्तर येतं याचं दहा. तर दुसऱ्या सूत्रानुसार आपण पाहू. दुसरं म्हणजे एकूण रेष बिंदू आहेत पाच, त्यामधून एक कमी करा, राहिले चार. तर चार पासून खाली उतरत्या क्रमाने संख्या लिहा, चार, तीन, दोन, एक आणि या सगळ्यांची बेरीज करा. बेरीज येते चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा. तर अशा प्रकारे सुद्धा आपण रेषाखंड मोजू शकतो. जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण उत्तर दोन्हीपैकी दोन्ही पद्धतीने अचूक येतं. तर अजून एक रेषाखंड पाहू आणि त्यावरून आपण उदाहरण पाहू. बघा आता हे बिंदू दिलेले आहेत, ते बिंदू आपण पहिल्यांदा मोजू. किती आहेत बिंदू ते? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ बिंदू आहेत. तर आपलं पहिल्या सूत्रानुसार आपण काय करायचं, नऊला नऊ लिहायचे, त्याच्या पाठीमागची लगतची संख्या आठ आणि छेदामध्ये दोन. तर नऊ आणि दोन आठचा गुणाकार होतो बहात्तर भागिले दोन. दोन जर आपण बहात्तरला भागलं तर उत्तर येतं बघा छत्तीस. म्हणजे यामध्ये आपण छत्तीस रेषाखंड तयार होतात.
हीच पॅन्ट घालाव की रे.
तर याच पद्धतीने आपण कराय करायचं म्हटलं तरी उत्तर येऊ शकतं, पण ते खूप लांब होईल, तरी पण आपण करायचा प्रयत्न करू. आठ, आता आठ पासून आपण उतरत्या क्रमाने लिहू. आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक या सगळ्यांची बेरीज आपण करू.
हिला काहीच झालं नाही, घालून झोपल्यावर ती काय
एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस हे उत्तर येतं. तर हे रेषाखंडच मोजायचे गणित नाही, तर अशाच प्रकारे आपण आणखी उदाहरण पाहू शकतो. जर खंड मोजण्यावरच आधारित हे गणित आहे. एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळावर काही बिंदू दिलेले आहे आणि वर्तुळावरील प्रश्न असा आहे बघा, वर्तुळावरील सर्व बिंदू जोडून एकूण किती रेषाखंड तयार होतील. तर आपल्याला जे बिंदू आहेत हे जोडायचे आहेत आणि जोडून किती रेषाखंड तयार होतील यापासून हे आपल्याला मोजायचं आहे. तर हे जोडण्या आपण पहिल्यांदा सूत्र आपलं काय आहे, तर एकूण बिंदू मोजणे. किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. एकूण बिंदू सहा. तर आपल्या सूत्रानुसार काय आहे बघा, सहा गुणिले सहाच्या मागची संख्या पाच छेद दोन, सहा पंचे तीस आणि छेदात दोन, दोन न जर तीसला भागलं तर एकूण येतं उत्तर पंधरा. तर या ठिकाणी पंधरा रेषाखंड तयार होतील. याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या सूत्राने सुद्धा काढू शकता. तर एकूण बिंदू आहे सहा, त्याच्यामधून पाच एक वजा करा, उत्तर येतं पाच. पाच पासून उतरत्या क्रमाने आपण बेरीज करा. पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक पंधरा उत्तर आलं. म्हणजे या ठिकाणी या वर्तुळावरील सर्व बिंदू जर जोडले तर यावर रेषाखंड तयार होतील पंधरा. अशाच प्रकारचे हस्तांदोलनाचे सुद्धा गणित विचारले जातात. पाच विद्यार्थ्यांनी एकमेकाला हस्तांदोलन केले तर जास्तीत जास्त किती हस्तांदोलन होतील, याच प्रकारचं गणित आहे. पाच गुणिले चार भागिले दोन म्हणजे दहा हस्तांदोलन होतील. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी करा आणि व्हिडिओला लाईक करा.